नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर चॅनलला कनेक्ट राहा आणि चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आत्ता आम्ही चाललेलो आहे हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी, तर शाळेत चाललेलो आहे. तुम्ही कंटिन्यू करा कुठल्या शाळेत चाललो आहे ते. तर आता आमचं आवरलेलं आहे, आम्ही 2-3 जण चाललेलो आहे. तर चला ठेवीतच. तर मी आनंदी आणि ताई आणि रेणुका ताई, तर ही आमची आनंदी, हां बघितली. तर आता आम्ही हळदी कुंकाला चाललेलो आहे पिल्याच्या शाळेमध्ये. तर एक राहिला आमचं, हा चकुला राहिला, तक्रारवाडीच्या शाळेत चाललेला आहे. आणि तुम्ही पण कंटिन्यू करा.
हा आम्ही आलो मम्मी.
हा चला आता. तर शाळेमध्ये ही मस्त अशी रांगोळी काढली होती आणि खरंच खूप मोठी होती आणि छानही वाटत होती. आणि अशा रांगोळी मला भरपूर आवडतात, अशा मोठ्या. आणि बघा ना किती छान कलर त्यांनी कॉम्बिनेशन केलेलं आहे. कलरमुळं अगदी उठून दिसते रांगोळी. आणि आम्ही गेलेलो होतो तक्रावाडीच्या शाळेमध्ये, म्हणजे मराठी मीडियमची शाळा. सो तिथे गेलो होतो. त्या मग मॅडमनी आम्हाला हळदी कुंकाला बोलवलं होतं, कारण आमचा पिल्या म्हणजे या रेणुकाताईचा मुलगा पिल्या त्या शाळेत आहे दुसरी इयत्तेला. तर मग आम्ही पण गेलो, मी आणि मंगलताई पण गेलो, कारण म्हटलं चला जाऊन पण होईन आणि वेगळं काहीतरी दिवसात, म्हणून आम्ही गेलो. त्यांनी हळदी कुंकू लावलं, तर त्यांनी वाण म्हणून पॉन्डचे डबे आम्हाला सगळ्यांना म्हणजे सगळ्यांनाच देत होते. आणि पान तिळगुळ वगैरे हे आपलं रेग्युलर. आणि छान वाटलं. आणि ही पहा थोडी तुम्हाला शाळेची झलक दाखवते. मी पहिल्यांदाच गेले होते ह्या शाळेमध्ये आणि ही होती ती शाळा. म्हणजे छान आहे, मोठी आहे आणि म्हणजे आमच्या इकडे जरा जास्त फेमस आहे तक्रावाडीतली शाळा म्हटले की फेमस म्हणतात. आणि छान आहे सगळे शिक्षक लोक वगैरे सगळे. आणि म्हणून आम्ही आता बघूया आज काय होतं आहे ते नक्की. आणि मग नंतर ना पिल्याच्या म्हणजे ज्यांच्या मुलं आहेत त्यांच्या मम्मींचे आणि मॅडमचे फोटो काढले, थोडा व्हिडिओ घेतले आणि मग आम्ही आता तिथून निघणार आहे. बघूया आता घरी गेल्यानंतर ना घरचा प्लॅन काय आहे ते. तर आज पौष पौर्णिमा असल्यामुळे मी केलेलं आहे, म्हटलं चला खीर चपाती किंवा पुरणपोळीचा बेत करूया. पण शेटला पुरणपोळी जास्त आवडती, तर त्यांना मी विचारलं होतं काय बनवायचं, मग ते म्हटले जा पुरणपोळीच बनव. तर जस्ट आत्ता थोडासा किराणा आणला पुरणपोळीसाठी लागणारा, तरी <laughs> 500 रुपये गेले माझे. म्हणजे एवढा किराणा महाग आहे, पण असं म्हणतो. तर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे इकडे कुकरमध्ये आणि डाळ म्हटलं घेऊया. आणि पाण्यामध्येच मी तेल ओतलेलं आहे, पण आता पीचं पाणी म्हणजे फिल्टरचं पाणी संपलेलं आहे. शेटला बोलले होते मगाशी बॉटल आणून द्या म्हणून, नाही म्हणले तूच आण. आता <laughs> मी कसं जाणार ना आनंदीला घेऊन, आणि त्यामध्ये आता दुपारची वेळ आहे, पण आणखी एकदा कॉल करून बघते. तर बघूया आता डाळ टाकते शिजायला, पुरण वगैरे करून ठेवलं म्हणजे काम आवरल्यासारखं होईल. कणिक वगैरे मळून ठेवले, मग परतल्यानंतर ना मग वाटून वगैरे. तर.
तर आता डाळमधलं पाणी निथळून घेतलं आणि आता पुरण परतायला टाकलेलं आहे. यामध्ये गूळ ॲड केला आणि हां, गुळवरून लक्षात आलं, आपण पुरण परतताना थोडंसं मीठ टाकावं लागतं, नाहीतर पोळ्या फुटतात. तर आता मीठ घालून घेतलं तर मस्त असं परतून घ्यायचं. आणि आमच्या शेटला बघा आता बघूया कसं आवडतं आहे का नाही. आणि आता छान परतून घ्यायचं आहे. विलायची पावडर ते वगैरे करून ठेवलेलं आहे, सुंठ, विलायची, बडीशेप. आता ते एक टाकून घ्यायचं, म्हणजे छान असं वास येतो त्याला. तर ही पहा सुंठ पावडर टाकलेली आहे आणि आता पाणी सुटायला लागलं पुरणला. तर आता फास्ट गॅस करून पूर्णपणे परतून घ्यायचं, गूळ वगैरे विरघळून. तर झाल्यानंतर मी दाखवते. तर आता हा नारळ घेतलेला आहे, ओला नारळ आहे आणि मग आता ह्याच्यावरचं काढायचं आहे साल. तर त्यामुळे खाली पेपर घेतला, म्हणलं खाली कचरा होऊ नये म्हणून. तर आता मी काढून घेते, पाण्याचा नारळ आहे आणि आज पौर्णिमा असल्यामुळे मग I don't know, मला माहीत नाही पौर्णिमेला नारळ फोडतात का नाही, पण आज मी आणला आपलं, म्हटलं चला असून द्या. तर आता हे नारळ फोडलेले आहेत, ओला नारळ, अद्रक आणि इकडे कांदा भाजून घेतलेला आहे. तिकडे चाललेले आहे पुरण परतायचं. तर त्यानंतर मी ओला खोबरा, लसूण, अद्रक, कोथिंबीर असं बारीक केलेलं वाटण मिक्सरमधून काढून परतायला टाकलेलं आहे. त्यामध्ये तरी पावडर, आपला मसाला, मटण मसाला, मीठ, कढीपत्ता आणि तमालपत्र वगैरे, खडा मसाला, थोडा हळद, जिरे, मोहरी ॲड केलं आणि आपला घरचा मसाला मिक्स करून घेतला. पूर्ण असं भाजून तळून घेतलं, म्हणजे मिक्सचर आपण म्हणतो ते परतवून घेतलं छानपैकी, कारण आमटीला खमंग वास यावं मेन. आणि आता आपण ॲड करणार आहे जे आपलं येळवणी म्हणतो आपण, आमच्या इकडे तर येळवणीच म्हणतात, तर दुसरीकडून कोण बघणार असेल तर म्हणेन येळवणी म्हणजे काय, तर जे डाळीतून पाणी निघलेलं राहतं त्याच्यापासून आमटी जे बनवतात सो त्याला म्हणतात येळवणी. आणि एवढी आमटी केलेली आहे मी, कारण मला 2-3 जागेवर थोडं थोडं द्यायचं, आपण केल्यानंतर ना शेजारी देतोच ना. तर आता पुरण वाटून घेऊया. गरम गरममध्ये वाटायला पटकन आवडतं, त्यामुळे वाटून घ्यायचं. आणि मी 1 किलो डाळ टाकली होती, त्याला 0.75 किलोच्या आसपास गूळ टाकला असेल, सूट बडीशेप वगैरे. आणि आपण केल्यानंतर ना शेजारी 2-2 का होईना देवच लागतात, ते आपल्या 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 भारतीय संस्कृतीत असतात. आपण कोणताही खास पदार्थ केला तरी आपण देतो तसं. आणि हे पहा माझं आता वाटायचं चाललेलं आहे पुरण, दाखवते तुम्हाला मी कसं छान पडले ते.
तर पुरण आता रेडी झालेलं आहे. मी दळून घेतलं पुरणच्या जाळीने आणि आता त्याला फ्रीजमध्ये ठेवून देते, कारण थोडं थंड झाल्यानंतर ना मस्त असं बसतं पोळ्यांमध्ये, म्हणजे कणिकमध्ये. तर आता झालेलं आहे, तर ठेवून घेऊया आपण. तर पुरण झाल्यानंतर ना मग चला आता बारी कोणाची, तर कणिकची. तर मी पीठ चाळून घेते आणि मस्त अशी कणिक मळून घ्यायची म्हणून पीठ मिक्स करून घेतलं. माझा अंदाजानुसार मी पीठ घेतलं, त्यामध्ये मीठ अगोदरच ॲड केलं होतं आणि आता छान अशी मळून घेते. तर कणिक पण आपलं म्हणजे पीठ मळून झालेलं आहे, कारण मग थोड्या वेळाने भिजन ते म्हणून मळून घेतलं मी. आणि आता ते ठेवून द्यायचं झाकून. तर आपली आता थोडी भांडी पडलेली आहेत ती घासून घेऊया. इकडे भाताला आदण ठेवलेलं आहे, भात टाकून घ्यायचा, तोपर्यंत भात शिजून भांडे मस्त. आणि उभं राहून पोळ्या करायचं म्हटलं की जास्त वेळ जातो, म्हणून मी काय केलं होतं, पुरण अगोदरच पोळ्यांमध्ये भरून घेतलं होतं. खाली जे अगोदर पोळ्या 10-15 पोळ्याचं मी पुरण बनवून घेतलं आणि पटपट पटपट होईल म्हणून मी असं एकदम असं, कारण मग गॅस पण जास्त वाया जात नाही आणि तवा पण जास्त करपत नाही म्हणून. आणि मी पोळ्या कसे बनवते ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कशी आयडिया यूज करता तेही सांगा. दोघीजणी असल्यानंतर ना मग काही वाटत नाही, पटपट होतात पोळ्या दोघी पण असं एकटे असल्यानंतर ना मी अशीच हे करते. दोन्ही म्हणजे एकदम खाली अगोदर कणिक मळण्या मळण्या भरून घ्यायचं आपल्याला ज्या वेळेस लाटायचे त्यावेळेस. आणि सगळ्या पोळ्या माझ्या होत आलेल्या आहेत, तर मी अगोदर डिशमध्ये घेतले होते आणि हा छोटासा केलेला आहे. गाईज, आज पौष पौर्णिमा असल्यामुळे आम्ही आज देवाला बनवलेला आहे पुरणपोळी, भात, आमटी, भजे, पोळी, दूध, गुळवणी. आणि हे बघा, आम्ही आमच्या देव बाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे. मस्त अगरबत्तीचा त्याचा वास येत आहे, असे दिवे वगैरे लावलेले आहे. खूप प्रसन्न वाटतंय आणि खरंच खूप छान वाटते. आम्ही आनंदाने मी पूजा केली आम्ही.
नाही केली मी, मला का दिली नाही रांगोळी काढाय?
हो, तर आमच्या पिल्लू रांगोळी काढायला नाही दिली तर रागवले पिल्लू आमचं. तर कशी वाटते आमची पूजा आणि तुम्ही कसं केले पौष पौर्णिमेला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही हा बेत केलेला आहे आज देवी काळूबाई प्रसन्न व्हावी म्हणून. शक्यतो आमच्या देवघरात काळूबाईची मूर्ती नाही आहे किंवा फोटो नाही आहे, पण मी मनोभावी पूजा करते आपली. माझ्या माहेरी आमच्या इकडे बरेच घरचे सगळे करतात, तर सो मी पण केली. तर मी पण जेवणाचा थाट वगैरे घातलेला आहे मस्त असं. सी
मम्मा दे मम्मी, किती वेळ फोटो काढायचा?
तर आत्ता सगळं आवरलं, पुरणपोळीचं जेवण केलं होतं, पण आणखी आमचे नाना आले नाही आहेत, त्यामुळे मला आता थांबावं लागणार आहे. नंतर ना गरम करून द्यावं लागणार आहे. बाकीचे आमचे आनंदी तिघांचे जेवण झाले. आणि एवढी थंडी वाढली ना आमच्या इकडे, भरपूर अशी थंडी झालेली आहे. आणि मग आता आवरलं जस्ट भांडी वगैरे. <laughs> असलं गार लागतंय ना, पाण्यात हातच घालू वाटत नाही सकाळचं पण आणि आता पण, पण बरंच काम आवरलं आहे. आणि गाईज, आजच्या व्हिडिओची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून जा आणि असंच भरभरून प्रेम द्यायचा. आणि तुमचा अनमोल वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.